यावेळची ट्रिप आम्हा तिघांसाठी खूपच स्पेशल होती. एकतर दर महिन्याला भटकंती करणारे आम्ही तब्बल सहा महिन्यांनी ट्रिपवर चाललो होतो. कधी सौरभचं काम तर कधी शैवीची परीक्षा, अशा कारणांमुळे तीन ते चार ट्रिप कॅन्सल झाल्या होत्या. पहाटेची फ्लाईट असल्यामुळे आम्ही प्लेनमध्ये झोपेतच प्रवास केला. साधारण सकाळी आठ वाजता बँगलोर एअरपोर्टला पोचलो आणि पुढील प्रवासाला निघालो. बँगलोर म्हैसूर रस्त्यावर असलेल्या ए टू बी या फेमस रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्टसाठी आम्ही थांबलो. आम्ही तिकडे साऊथ इंडियन ब्रेकफास्ट प्लॅटर मागवले. त्यामध्ये एक इडली, एक मेदूवडा, एक वाटी पोंगल, एक खुसखुशीत डोसा आणि एक वाटी केसरी भात म्हणजे शिरा एवढे आयटम्स होते. सोबत सांबार, नारळाची पांढरी व हिरवी चटणी तसेच टोमॅटोची चटणी हे सगळे जिन्नस अगदी उत्तम चवीचे होते. पोटभर ब्रेकफास्ट करून म्हैसूरला जायला निघालो. रस्त्यामध्ये आम्हाला सुगन्नाहल्लीच्या रामनगर टेकड्या दिसल्या. या टेकड्यांवर सुपरहिट शोले फिल्मचं शूटिंग झालं होतं. खूपच प्रेक्षणीय टेकड्या आहेत या. साधारण दोनच्या सुमारास आम्ही रेजेंता सेंट्रल जवाजी हॉटेलला पोचलो. या हॉटेलमध्येच आम्ही पुढील तीन दिवस मुक्काम करणार होतो. फ्रेश होऊन आणि थोडी पेटपूजा करून आम्ही वृंदावन गार्डनसाठी निघालो. मे महिना असला तरी पावसाच्या सरी अधूनमधून बरसत होत्या. आम्ही पोचलो तेव्हा तिकडे प्रचंड गर्दी होती. ऑनलाईन तिकीट्सही मिळत नव्हते. त्या गर्दीत उभे राहून कसेबसे तिकीट घेऊन आम्ही एकदाचे आतमध्ये शिरलो.
सुट्टीचे दिवस असल्यामुळे गर्दी फारच होती. आम्ही पटापट निघालो, कारण आम्हाला लाईट शो मिस करायचा नव्हता. फोटोज असे काही विशेष काढता आले नाहीत आणि तिथे बागेची डागडुजी चालू असल्याने बराचसा भाग हा अंडर मेंटेनन्सच होता. बोटिंगही बंद होती. धावत पळत आम्ही म्युझिकल फाउंटन शोच्या ठिकाणी पोचलो आणि बसण्यासाठी जागा शोधू लागलो, पण ऑलरेडी जागा फुल झालेल्या होत्या. एका कोपऱ्यात आम्हाला एक जण बसेल एवढी जागा मिळाली. शैवीला तिकडे बसवून आम्ही बाजूला उभे राहिलो. पाऊस रिमझिम बरसत होता. थोड्या वेळाने म्युझिकल फाउंटन शो सुरू झाला. काही वेळ म्युझिकवर तर काही वेळ हिंदी आणि साऊथच्या मूवी सॉंग्सवर कारंजे थुई थुई नाचत होते. शो संपल्यावर तिकडून निघालो आणि हॉटेलकडे रवाना झालो. हॉटेलला पोचून जेवलो आणि सरळ झोपायला गेलो. दिवसाची सुरुवात स्विमिंग पूलमध्ये डुबकी मारून झाली. थोडा वेळ तिकडे घालवून मग ब्रेकफास्ट आटपून म्हैसूर पॅलेस बघायला निघालो. आम्ही म्हैसूर पॅलेसला इलेक्ट्रिक कार्टचे तिकीट काढले. पाऊस पडत असल्याने पायी फिरणे जरा त्रासदायकच होते. कार्टने संपूर्ण पॅलेसभोवतालचा परिसर व्यवस्थित बघता आला. पॅलेसभोवती एक राऊंड मारून कार्टने पॅलेसच्या एंट्रीजवळ सोडले.
म्हैसूर पॅलेसच्या एंट्रीलाच तुम्हाला तुमचे शूज, चप्पल बाहेर काढून जावे लागतात. तिथे चपला ठेवण्यासाठी प्रॉपर व्यवस्था केलेली आहे. आम्ही एंट्रीलाच गाईड घेतला आणि पॅलेस बघण्यासाठी निघालो. म्हैसूर पॅलेस म्हणजेच अंबा निवास पॅलेस हा वडियार राजघराण्याचे मुख्य निवासस्थान असून चामुंडी हिल्सच्या पूर्वेकडे वसलेला आहे. जुना राजवाडा म्हणजेच लाकडी राजवाडा अठराशे शहाण्णवमध्ये आगीत जळून खाक झाल्यानंतर कृष्णराजा वडियार चौथे यांनी ब्रिटिश आर्किटेक्ट हेनरी आयर्विन यांना आराखडा तयार करण्यास सांगितले. त्यांनी ई डब्ल्यू फ्रिंचल्यूसोबत काम करून एकोणीसशे बारा साली हा नवीन पॅलेस बांधून तयार केला. एकोणीसशे तीस साली महाराजा जयचामराजेंद्र वडियार यांनी या पॅलेसचा विस्तार केला. हा नवा पॅलेस साधारणतः पंचवीस एकरमध्ये वसलेला आहे व याचे बांधकाम करण्यासाठी त्यावेळी अंदाजे बेचाळीस लाख रुपये इतका खर्च झाला होता असे सांगण्यात येते. म्हैसूर पॅलेसची देखभाल ही पॅलेस बोर्डतर्फे केली जाते, जे एक सरकारी प्राधिकरण आहे. सध्या या पॅलेसमध्ये आताचे राजा व म्हैसूरचे खासदार महाराजा यदुवीर कृष्णदत्त चामराजा वडियार यांच्या पत्नी राणी त्रिशिका कुमारी वडियार व त्यांच्या दोन पुत्ररत्नांसोबत निवास करीत आहेत. हा पॅलेस बघताना वेळोवेळी आपल्याला आपली संस्कृती, कला तसेच आपल्या राजांची दूरदृष्टी आणि आधुनिकतेची जाण यांची उत्तम सांगड दिसून येते. पॅलेस बघून झाल्यावर थोडीशी पेटपूजा करून आम्ही रंगनाथिट्टू बर्ड सँच्युरीसाठी निघालो. रंगनाथिट्टू बर्ड सँच्युरी हे कर्नाटकातील एक सुंदर पक्षी अभयारण्य आहे. इथले मेन अट्रॅक्शन आहे इथली बोट राईड.
बोट राईड करताना आपल्याला बरेचसे पाणथळीतील पक्षी आणि त्यांची घरटी पाहायला मिळतात. पक्ष्यांसोबतच आपल्याला बऱ्याचशा मगरीही दिसतात. रंगनाथिट्टू बर्ड सँच्युरीबद्दल अजून माहिती तुम्ही आमच्या अरण्यलिपी चॅनलवरील व्हिडिओत बघू शकाल. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रंगनाथिट्टू बर्ड सँच्युरी हा एक ऑफबीट ऑप्शन आहे, पण तुमच्या म्हैसूर व्हिजिटमध्ये आवर्जून ॲड करण्यासारखा आहे. फिरण्यासाठी एरिया खूप मोठा आहे, थकायला होतं, पण इथे दर काही अंतरावर बसायला बेंचेस ठेवलेले आहेत. रंगनाथिट्टू बर्ड सँच्युरी फिरून आम्ही संध्याकाळी सहाच्या आसपास तिथून निघालो. आज फिरून चांगलेच थकलो होतो. हॉटेलवर येऊन फ्रेश होऊन सरळ डिनरसाठी गेलो. रूमवर येऊन बॅग्सची आवरावर केली. उद्याचा प्लान झूचा होता आणि तिथून आम्ही बंदीपूरसाठी निघणार होतो. त्यामुळे सकाळी आठच्या आधीच ब्रेकफास्ट वगैरे आटपून चेकआउट करायचे होते. सगळे आवरून आम्ही वेळेत झोपलो. सकाळी ब्रेकफास्ट करून ठरलेल्या वेळेत आम्ही चेकआउट केले. श्री चामराजेंद्र झुओलॉजिकल गार्डन म्हणजेच म्हैसूर झू हे इतर प्राणी संग्रहालयांपेक्षा नक्कीच वेगळे आहे. हे नुसते प्राणी संग्रहालय नसून हे त्यांचे ब्रीडिंग सेंटर देखील आहे. या वन्य प्राणी संग्रहालयाचा संपूर्ण कारभार झू ऑथॉरिटी ऑफ कर्नाटकाद्वारे सांभाळला जातो. म्हैसूर झूला फिरण्यासाठी आम्ही ऑलरेडी कार्ट ऑनलाईन बुक केली होती. ऑनलाईन बुक केल्यामुळे कार्ट एक्सक्लुझिव्हली आमचीच होती. स्थानिक पक्षी प्राण्यांबरोबरच इथे आपल्याला वेगवेगळे परदेशी प्राणी आणि पक्षी पाहायला मिळतात. इथे आपल्याला माकडांच्या आणि हरणांच्या वेगवेगळ्या प्रजाती बघायला मिळतात. वाघ, चित्ता, जगवार, बिबळ्या, ब्लॅक पॅन्थर, सिंह यांसारखे कॅट फॅमिलीतले प्राणी, तसेच तरस, ढोल, कोल्हा, लांडगा यांसारखे डॉग फॅमिलीतले प्राणी आपण इथे बघू शकतो. म्हैसूर झूबद्दल डिटेल्ड व्हिडिओ लवकरच तुम्ही आमच्या अरण्यलिपी चॅनलवर पाहू शकाल. तेव्हा नक्की सबस्क्राईब करा अरण्यलिपी.
भारतातील प्राण्यांबरोबरच इतर देशात आढळून येणारे बरेचसे प्राणी इथे आपल्याला बघायला मिळतात. त्यात प्रामुख्याने African elephants, buffaloes, rhinos, zebras, giraffe तसेच ऑस्ट्रेलियन कँगारूज आपण इथे बघू शकतो. पण इथले मेन अट्रॅक्शन आहे इथले जिराफ. म्हैसूर झू फिरून झाल्यावर आम्ही आमच्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी म्हणजेच बंदीपूरसाठी निघालो. बंदीपूर नॅशनल पार्कवरील डिटेल व्हिडिओ तुम्ही आमच्या अरण्यलिपी चॅनलवर पाहू शकाल. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल TriYatree.